NDTV मराठीनं नाशिक मुंबई महामार्गाच्या दुरवस्थेची बातमी दाखवल्यानंतर सरकार ॲक्शन मोडवर आलंय. नाशिक मुंबई महामार्गाच्या दुरवस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री दादा भुसेंनी महत्त्वाची बैठक घेतली. दुसरीकडे अजित पवारांनी देखील याच विषयावर बैठक घेतली. दरम्यान दहा दिवसात महामार्गात सुधारणा झाली नाही तर महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईचा इशारा दादा भुसेंनी दिलाय. NDTV मराठीच्या बातमीनंतर सरकार खडबडून जागं झालंय आणि त्यासाठी महत्त्वाच्या बैठका दोघांनी घेतलेल्या आहेत. एकीकडे अजित पवारांनी सुद्धा बैठक घेतली आहे, तर दादा भुसे यांनी सुद्धा ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना दम दिलाय आणि इशारा दिलाय. पुढच्या दहा दिवसात या रस्त्यांची दुरवस्था आणि बिघडलेले रस्ते हे धड व्हावेत अशी त्यांनी जोरदार मागणी केली आहे आणि अधिकाऱ्यांना इशारा दिलाय.
दोन ठिकाणी टोल देतो. नाशिकचा जर विचार केला तर मुंबईकडे जात असताना जर रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि पुलांचं काम जलद गतीने करणं आणि प्रवाशांचा वाहनांचा खोळंबा होणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश आजच्या बैठकीत देण्यात आलेले आहेत. आणि या दहा दिवसामध्ये जर सुधारणा झालेली दिसून आली नाही तर टोलच्याही संदर्भामध्ये शासन पातळीवरनं कारवाई करण्याचे निर्देश माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आजच्या बैठकीला संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी, मंत्रालयाचे सचिव महोदयांच्यापासून सर्व उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये अतिशय गंभीरपणे चर्चा होऊन हे निर्णय झालेले आहेत.